मालेगाव तालुक्यातील अमाणी इथं दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी आकस्मिक गोठ्याला आग लागल्याने अमाणी येथील शेतकरी चंदू रामभाऊ निंबाळकर यांच्या मालकीच्या 17 बकऱ्या, 10 कोंबड्यांचा मृत्यू झाला असताना सदर मृत्यू प्रकरणी नैसर्गिक आपत्ती निवारणार्थ सहाय्य अंतर्गत शासनाकडून तहसीलदार मालेगाव यांच्यामार्फत मदत रक्कम 59,000चा धनादेश क्रमांक 495706 हा प्राप्त झाला असून सदर मदतीचा धनादेश नैसर्गिक आपत्तीधारकांना देत असताना यामध्ये रिसोड मालेगाव मतदारसंघाचे आमदार अमित झनक, तहसीलदार दीपक पुंडे, माननीय सभापती सुरेशराव शिंदे, पंचायत समिती सभापती काळे मामा, बबनराव गवळी, गजाननराव गवळी, सरपंच अनिल जाधव, जगनराव गवळी, विवेकराव गवळी, तलाठी मंडळ अधिकारी व इतर गावकरी मंडळींच्या उपस्थितीमध्ये शेतकरी चंदू निंबाळकर यांना 69,000 रुपयांची अर्थसहाय्य प्राप्त झाल्याबद्दल निंबाळकर कुटुंबाकडून आभार व्यक्त करण्यात आले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.